राजकारण करायला कर्तृत्व दाखवावं लागते, त्याग करावा लागतो. केवळ व्हिडिओ काढून जनता बरोबर येत नसल्याचा टोला महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर Sujay Vikhe Patil यांनी लगावला. तालुक्यातील घोटण येथे आयोजित केलेल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात खासदार डॉक्टर Sujay Vikhe Patil बोलत होते. यावेळी आमदार मोनिका राजळे यांची प्रमुख उपस्थिती होती. आपल्या भाषणात खासदार विखे पाटील म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मागील दहा वर्षात केलेल्या कामाची चर्चा लोकांमध्ये जाऊन करा. कोण काय बोलतो, कोणते व्हिडिओ टाकतो यावर राजकारण होत नाही. राजकारण करण्यासाठी कर्तृत्व लागते, त्याग लागतो. इथे बसलेला प्रत्येक कार्यकर्ता संघर्ष करणारा आहे. तीस चाळीस वर्ष त्याग केला, त्यामुळे जिल्ह्यातील जनता वर्षानुवर्षे साथ आणि पाठबळ देत असल्याचे विखे पाटील म्हणाले. राज्यात महायुतीचे सरकार दीड वर्षांपूर्वी आले. शक्य तेवढा निधी उपलब्ध करून प्रत्येक गावात विकास काम कसे होतील असा प्रयत्न केला. हेच सरकार पाच वर्षासाठी आले असते तर अधिक निधीची उपलब्धता करता आली असती, पण सरकार का आले नाही हे आपण सर्वजण जाणता. आता महायुती आहे, तेवढ्याच गतीने निर्णय होत असून काम मार्गी लागत असल्याचे विखे यांनी सांगितले.